राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री Bharat Gogavale यांनी आज सहकुटुंब साईदरबारी हजेरी लावत शिर्डी साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. मी दरवर्षी एकतीस डिसेंबरला सहकुटुंब साईदरबारी दर्शनाला येत असतो. यावेळी माझा वेगळा अनुभव असून गेली पंधरा वर्ष मी साईबाबांच्या दर्शनाला आमदार म्हणून येत होतो आणि यावेळी मंत्री म्हणून दर्शनाला आलोय. श्रद्धा आणि सबुरी असेल तर कुठेही अडचण येणार नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री Bharat Gogavale यांनी दिली.
पहिला आमचा साईबाबांना साष्टांग नमस्कार. अ, <clears throat> दरवर्षी आम्ही अ, शिर्डीला येत असतो. काही लोक थर्टी फर्स्टला इतर वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, परंतु आमचं थर्टी फर्स्ट साईबाबांच्या चरणी इकडं असतं. यावेळेला थोडा वेगळा आनंद आहे. <clears throat> अ, गेल्या पंधरा वर्ष मी आमदार म्हणून येत होतो आणि आत्ता मी सोळाव्या वर्षी मंत्री म्हणून आलेलो आहोत. तर फार समाधान आहे, कारण प्रत्येकजण आपापली वेगवेगळी वारी करत असतात. आमची वारी असते आमच्या कुटुंबासहित ही शिर्डीला, शिर्डीवरून सा साईंचं दर्शन झाल्यावर शनी शिंगणापूरला, तिथून झाल्यानंतर मग मध्ये गणपतीचं एक दर्शन होतं आणि तिथून मग आम्ही महालक्ष्मीला जातो आणि महालक्ष्मीला एक तारखेला अभिषेक करतो आणि <clears throat> महालक्ष्मीकडं मागणं मागत असतो आम्ही की जी काय वर्षभर आम्हाला लागणारी अडीअडचण आहे ती दूर करून तू आमच्याबरोबर खेळती राहावीस. म्हणजे गोरगरिबांना आमची मदत, आमचं काय वैयक्तिक नसतं. आमच्याकडे येणारे गोरगरीब जनता आहे <clears throat> त्यांच्यासाठी हे सगळं चमत्कार करत असतात आणि म्हणून मी दरवर्षी इथे येतो. आज आम मंत्री म्हणून आलेलो आहोत.
साईबाबांनी श्रद्धा सबुरीचा संदेश दिलेला आहे. तुम्ही देखील अनेक अ, एकनाथ शिंदे साहेबावर श्रद्धा ठेवली, अनेक वर्ष सबुरी सबुरी देखील ठेवली, त्याचं फळ आता तुम्हाला मिळालं.
निश्चितच मागच्या वेळेलाच मला साहेबांनी माझं नाव डिक्लेअर केलं होतं, परंतु ज्यावेळेला काही अडचणी दिसतात त्यावेळेला जर आपल्यासारख्या लोकांनी नाही समजून घ्यायचं तर मग कोणी घ्यायचं, आणि म्हणून मागच्या वेळेला आम्ही समजून घेतलं आणि मी लोकांना सांगितलं पण श्रद्धा आणि सबुरी जर असेल तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही आहे. त्या उक्तीप्रमाणे <clears throat> मला यावेळेला साहेबांनी पहिलंच नाव आमचं यादीमध्ये घेतलं होतं आणि मागची जी काय मंत्रिपदाची भर होती ती ह्यावेळेला त्यांनी मला भर काढून दिली.
दोन हजार दोन हजार पंचवीस मावळताना नरेंद्र मोदी पदावर राहणार नाहीत आणि देशात मोठं स्थित्यंतर होईल अशी भविष्यवाणी संजय राऊतांनी केली आहे.
<clears throat> Sanjay राऊतांनी जर बोललं असेल तर त्याच्या नेहमी विरोधात होतं. गेल्या अडीच वर्ष जे संजय राऊत बोलत आहेत त्याच्या विरोधात होतं, म्हणून मी पहिलं संजय राऊत जर असे बोलले असले तर त्यांचा आभार मानतो. कारण त्यांनी जे बोलले की तुमचं एक महिन्यात सरकार पडल, दोन महिन्यात सरकार पडल, तीन महिन्यात सरकार पडल, असं ज्या ज्या बोलत गेले त्या त्या वेळेला उलटंच होत गेलं, आमचं स सरकार मजबूत होत गेलं. पहिले तर आम्ही दोघे होतो, आमच्याला आम्हाला तिघंजणं मिळाले, सरकार मजबूत झालं. त्यांनी जर असं पंतप्रधानांच्याबद्दल जर बोललं असेल तर पंतप्रधान हे पाच वर्ष ठाम मोदी साहेबच राहतील, हा माझा साईचरणी दावा आहे.
बीडच्या घटनेच्या संदर्भाने कुठेतरी धनंजय मुंडेंचा वर आरोप होत आहेत, वाल्मिक कराडांना अटक केली जात नाहीये, धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा किंवा त्यांना मंत्रिपदाची त्यांची हकालपट्टी व्हावी अशी सत्ता सत्तेदा सत्ताधारीच म्हणतायत तुमचे.
जे तिथे त्या जिल्ह्यात राहणारी मंडळी आहेत <clears throat> त्यांना जास्त माहिती आहे की तिथली वस्तुस्थिती आणि परिस्थिती. आता आम्ही <clears throat> जवळजवळ सात आठशे किलोमीटर दूर आहोत त्यांच्यापासून. आम्ही टी व्हीला पाहतोय, चॅनलला तुमच्या पाहतोय, बातम्या ऐकतोय, पेपर वाचतोय, त्यामुळे तिथली वस्तुस्थिती आम्हाला काय त्यातली माहिती नाही आहे. परंतु <clears throat> जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. लोक मारतात, सगळं करतात, परंतु त्याची ज्याला निगृणपणा बोलतात तो निगृणपणा जो केलेला आहे त्याबद्दल ज्याने ज्याने केलेला असेल त्याला शासन हे व्हायलाच पाहिजे. <clears throat> अन्यथा आमच्या महायुतीचे सरकार हे जर करू नाही शकले तर मग तो ठपका आमच्यावरती पडेल.
मात्र याच मुद्द्यावरून याच मुद्द्यावरून महायुतीतीलच दोन नेते आमने सामने आहेत.
भाजपचे आमदार
कुठेतरी महायुतीतच धुसफूस असल्याची हे सगळे.
<clears throat> कदाचित त्यांचं काय अजून वेगळे पण असू शकतो, तो भाग वेगळा आहे. परंतु आत्ताची जी वस्तुस्थिती परिस्थिती आहे ते कालचा जर मोर्चा आपण पाहिला असाल तर तुफान मोर्चा, ज्याला म्हणजे अगदी लोक स्तंभित झालीत की एवढा मोठा मोर्चा हा निघू शकतो. आणि म्हणून ज्यावेळेला उद्रेक होतो त्यावेळेला असे लोक बाहेर पडतात. जो काय तो वाल्मिक कराड का कोण फराड आहे <clears throat> त्याची एवढी दहशत, एवढं वेगळेपण आहे आणि म्हणून करता चिडून लोक बाहेर पडलेले आहेत. तेव्हा जे जे कोण त्याच्यामध्ये असतील त्यांना अटक होणं आणि त्यांना शासन होणं हे क्रमप्राप्त आहे असं मलाही वाटतंय.
गृह खातं जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि त्यांच्याच पक्षातले, त्यांच्याच जवळचे, त्यांचाच त्यांच्यावर विश्वास नाही असं बीडच्या घटनेवरून दिसून येतं, खास करून सुरेश धस.
<clears throat> असं नाही आहे. मुख्यमंत्री हे त्यांचं काम करतायत. पूर्ण त्या दिवशी सभागृहामध्ये आम्हाला उत्तर दिलं त्यांनी, कोणी का असेना त्याला सोडणार नाही हा त्यांचा शब्द आहे. आणि तो जर त्यांनी पुरा नाही केला तर मग लोक वेगळी चर्चा करतील, म्हणून तो त्यांचा शब्द पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहे.
भाजपचे आमदार
एकोणीस दिवस झाले आरोपी फरार आहे. मुख्यमंत्र्यापासून सगळे म्हणतात आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, पण एकोणीस दिवस झाले आरोपी सगळ्यांना माहिती आहे कोण आहे, पण फरार आहे. त्याला स्पेस दिला जातोय मुद्दा म्हणून.
असं नाही वाटत, कधी कधी असं होतं, <clears throat> अशा घटना घडतात त्यावेळेला काही वेळेला आरोपी दूर पण पळून जातात, परराज्यात गेले असतील किंवा अनेक ठिकाणी, तर तेही कोणाला सांगता येऊ शकत नाही आहे. परंतु आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, पोलीस खाते एवढं स्ट्रॉंग आहे की अगदी जे पाताळात जरी गेले असले तरी पण ते शोधून काढतील, हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
कुठेतरी कन्व्हिक्शन रेट कमी आहे, कारण गुन्हा घडल्यानंतर मग त्याची हिस्ट्री सांगितली जाते, पंचवीस गुन्हे आहे, पन्नास गुन्हे आहेत आणि शिक्षा होत नाही आहे. कुठेतरी कन्व्हिक्शन रेटचा विषय आहे का?
असं नाही आहे. काही वेळेला काही ठिकाणी काही अशा गोष्टी ज्यावेळेला घडतात, मग सांगितलं तुम्हाला सबुरी का फल मिठा होत आहे, त्याप्रमाणे ज्या वेळेला तुमचे पापाचे घडे भरतात त्यावेळेला मग हे सगळं होतं. त्याप्रमाणे आम्हाला असं वाटतंय की आता ज्यांनी ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांचे पापाचे घडे भरलेले आहेत आणि आता त्याला माफी नाही.
भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवरती टीका करताना कुठेतरी प्राजक्ता माळी ज्या अभिनेत्री आहेत यांचा अपमान केल्याचा त्यांचा आरोप आहे आणि त्यांनी माफी मागावी अशी देखील त्यांची मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं, त्यांनी योग्य आहे का?
खरं म्हणजे मलाही काय कळलं नाही. तिला मी काल <clears throat> T व्हीवर पाहिलं, प्राजक्ता माळीला बातम्या चालू होत्या, तिचा काय अपमान झाला किंवा काय ही वस्तुस्थिती मला अजून कळलेली नाही. ती हास्यजत्रेत काम करते, हे इकडं बीडला काम यांचं चालू आहे धसचं, तर त्याच्यावरून धस साहेबांचा जर काय शब्द गेला असेल तर तो मलाही अजून कल्पना नाही, पण आम्ही त्याची खात्री करू, कारण हे घडलेला प्रकार वेगळा आहे आणि <clears throat> Prajakta माळीचा विषय वेगळा आहे. मग त्याच्यात काय नेमकं प्राजक्ता माळीचं ते मी धसला पण आज फोन करून विचारणार आहे की वस्तुस्थिती काय.
वाल्मिक कराडांच्या माध्यमातून कुठेतरी धनंजय मुंडेंवरती जे आरोप होत आहेत, तुम्हाला काय वाटतं, राजीनामा देऊन चौकशीला सामोरं गेलं पाहिजे या अशा परिस्थितीमध्ये?
आता जर आपण असं पाहिलं, की जे धस साहेब बोलत आहेत, सोलंकी साहेब बोलत आहेत, क्षीरसागर बोलत आहेत, हे जर तिथले स्थानिक जिल्ह्यातले आमदार जर हे सगळं बोलत आहेत तर त्याचा विचार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बसून तो करावा आणि जर त्याच्यामध्ये काय वस्तुस्थिती आहे तर ते करणं क्रमप्राप्त आहे असं मलाही वाटतं आहे.
SNEWS MARATHI वाहिनीचे प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहिल्यानगर.